Hello friends, welcome to MPSC Times. तर आता आपण हा जो नेक्स्ट पार्ट आहे तो आपण कंटिन्यू करूयात भारताची चलन व्यवस्थामधील. तर पॉईंट असा होता, चलन पुरवठा, ठीक आहे, म्हणजे मनी सप्लाय. तर बघा आता चलन पुरवठा किंवा पैशाचा पुरवठा म्हणजे कोणत्याही विशिष्ट वेळी अर्थव्यवस्थेत चलनात आलेली पैशांची संख्या होय. ठीक आहे, पैशांची संख्या म्हणजे कोणत्याही विशिष्ट वेळी अर्थव्यवस्थेत चलनात आले असलेली पैशांची संख्या म्हणजे चलन पुरवठा किंवा पैशांचा पुरवठा, राईट. नंतर बघा, चलन पुरवठा म्हणजे देशातील लोकांजवळ असलेल्या रकमा अदा करण्याच्या एकूण साधनांचा साठा होय. देशातील लोक म्हणजे विविध कारणांसाठी पैसा जवळ ठेवणारे सर्व व्यक्ती व सर्व संस्था होत. चलन पुरवठ्यात पुढील पैशाचा समावेश केला जातो. आता कोणत्या कोणत्या पैशाचा समावेश केला जातो चलन पुरवठ्यात? पुढील पैशाचा समावेश केला जातो. ओके, आता याच्यामध्ये बघा, लोकांच्या हातातील पैसा, लोकांच्या हातातील पैसा एक, नंतर लोकांच्या बँकामधील ठेवी, नंतर स्थानिक सरकारे, बँकेतर वित्तीय संस्था, सार्वजनिक प्रमंडळे यांच्या जवळील पैसा, नंतर आहे परकीय मध्यवर्ती बँका, आंतरराष्ट्रीय नाणेनिधी, इतर देशातील सरकारे, इतर देशातील सरकारे व संस्था इत्यादींनी भारतीय चलनाच्या स्वरूपात, इत्यादींनी भारतीय चलनाच्या स्वरूपात RBI मध्ये ठेवलेल्या ठेवी, RBI मध्ये ठेवलेल्या ठेवी. ओके, म्हणजे चलन पुरवठ्यात पुढील पैशाचा समावेश केला जातो. हे लक्षात ठेवा, हे इम्पॉर्टंट आहे. लोकांच्या हातातील पैसा, लोकांच्या बँकामधील ठेवी, स्थानिक सरकारे, बँकेतर वित्तीय संस्था, सार्वजनिक प्रमंडळे यांच्या जवळील पैसा, परकीय मध्यवर्ती बँका, आंतरराष्ट्रीय नाणेनिधी इत्यादी देशातील सरकारे व संस्था इत्यादींनी भारतीय चलनाच्या स्वरूपात RBI मध्ये ठेवलेल्या ठेवी. ठीक आहे, तर चलन पुरवठ्यात पुढीलपैकी कोणत्या पैशाचा समावेश केला जात नाही असा प्रश्न विचारतील. ठीक आहे, त्यावेळी हे सगळं तुम्हाला लक्षात असलं पाहिजे. आणि ह्याच्यामध्येच चलन पुरवठ्यात पुढील पैशांचा समावेश केला जात नाही. आता कोणत्या पैशांचा समावेश केला जात नाही ते बघूया. एक आहे केंद्र व राज्य सरकारे यांना RBI मधील व त्यांच्या खनिजातील पैशाचे साठे. दोन जे आहे ते व्यापारी बँकांचा स्वतःचा पैसा, सरकार व व्यापारी बँका जवळील पैशाचा समावेश चलन पुरवठ्यात करण्यात येत नाही. त्याचं कारण काय? कारण ते स्वतः पैशाचे उत्पादक असतात. ठीक आहे, स्वतः पैशाचे उत्पादक असतात. ओके, म्हणजे बघा, केंद्र आणि राज्य सरकार यांना RBI मधील व त्यांच्या खनिजातील पैशांचे साठे, नंतर व्यापारी बँकांचा स्वतःचा पैसा, सरकार व व्यापारी बँकाजवळील पैसा, म्हणजे सरकार व व्यापारी बँकाजवळील पैशाचा समावेश जो आहे तो चलन पुरवठ्यात करण्यात येत नाही, कारण ते स्वतःच पैशाचे उत्पादक असतात. ठीक आहे, तर याच्यामधलं इम्पॉर्टंट फक्त हे पहिलं आहे की चलन पुरवठ्यात कोणत्या पैशाचा समावेश केला जातो. एक लोकांच्या हातातील पैसा, लोकांच्या बँकामधील ठेवी, स्थानिक सरकारे, बँकेतर वित्तीय संस्था, सार्वजनिक प्रमंडळे यांच्या जवळील पैसा, परकीय मध्यवर्ती बँका, आंतरराष्ट्रीय नाणेनिधी इत्यादी इतर देशातील सरकारे व संस्था इत्यादींनी भारतीय चलनाच्या स्वरूपात RBI मध्ये ठेवलेल्या ठेवी. ओके, नंतर बघा, आता नंतरची कन्सेप्ट आहे इम्पॉर्टंट, RBI मधील चलन पुरवठ्याच्या पद्धती. RBI मधील चलन पुरवठ्याच्या पद्धती कोणत्या आहेत? तर 1977 पूर्वी RBI फक्त M1 या पद्धतीचा वापर करत होती. ओके, 1977 पूर्वी RBI फक्त M1, okay, M1 या पद्धतीचा वापर करत होती.
त्याच्यामध्ये लक्षात काय ठेवायचं, हे साल लक्षात ठेवा. 1977 पूर्वी RBI फक्त M1 या पद्धतीचा वापर करत होती, लक्षात ठेवा M1 1977 पूर्वी. नंतर आहे जानेवारी 1977 पासून RBI ने रॅडक्लिफ समितीच्या शिफारशीनुसार, रॅडक्लिफ कमिटीच्या शिफारशीनुसार चलन पुरवठ्याच्या चार मापन पद्धतीचा केला वापर सुरू केला. ओके, ह्या कुठल्या चार मापन पद्धती आहेत? नंतर आहे M2, परत आहे M3 आणि M4. Okay, म्हणजे याच्यामध्ये लक्षात ठेवण्यासारखी गोष्ट कोणती, एक तर 1977 पूर्वी RBI फक्त M1 या पद्धतीचा वापर करत होती आणि जानेवारी 1977 पासून RBI ने रॅडक्लिफ समिती, ठीक आहे, रॅडक्लिफ समितीच्या शिफारशीनुसार चलन पुरवठ्याच्या चार मापन पद्धतीचा वापर सुरू केला. कुठला? M1, M2, M3 आणि M4. Okay, नंतर आहे याच्यामध्ये मात्र डिसेंबर 1997 साली स्थापन करण्यात आलेल्या डॉक्टर YV Reddy कार्यगटाने आपल्या जून 1998च्या अहवालात या संकल्पनामध्ये बदल सुचवले आहेत. तसेच नवीन रोखता मापन पद्धतीच्या संकल्पना सुद्धा सुचवल्या आहेत. त्यानुसार चलन पुरवठ्याच्या जुन्या व नव्या मापन पद्धती आणि नवीन रोखता मापन पद्धती, ओके, हे आपण आता तक्त्यामध्ये चार्टच्या रूपामध्ये पाहणारच आहोत. तर संकल्पनेच्या दृष्टीने M1 म्हणजे काय? पैशांचा पुरवठा. ओके, M1 म्हणजे पैशांचा पुरवठा, पैशांचा पुरवठा. आणि M3 म्हणजे काय? पैसा रूप साधन पद्धती, पैसा रूप साधन संपत्ती, पैसा रूप साधन संपत्ती. तर याच्यामध्ये M1 हे मापन पैशाची परंपरागत आणि मर्यादित व्याख्या देते, तर M3 आहे पैशाची व्यापक व्याख्या देते. म्हणून M1 ला आपण काय म्हणतोय? M1 ला आपण म्हणतो संकुचित पैसा, संकुचित पैसा किंवा त्यालाच आपण असं म्हणतो नॅरो मनी, नॅरो मनी. आणि M3 ला आपण म्हणतो व्यापक किंवा विस्तृत, व्यापक किंवा विस्तृत पैसा किंवा त्यालाच आपण म्हणूया ब्रॉड मनी, Broad money. Okay, म्हणजे हे M1 आणि M3 जिथं तो आपलं क्लिअर होत आहे. तर याच्यामध्ये काय, जानेवारी 1977 पासून RBIनं रॅडक्लिफ समितीच्या शिफारशीनुसार चलन पुरवठ्याच्या चार मापन पद्धतीचा वापर सुरू केला. त्याला आपण म्हणतो M1, M2, M3 आणि M4. M1 म्हणजे काय, पैशांचा पुरवठा आणि M3 म्हणजे पैसारूप साधन संपत्ती. ठीक आहे, तर M1 हे जे आहे ते M1 मापन जे आहे ते पैशांची परंपरागत मर्यादित व्याख्या देते आणि M3 जे आहे ती व्यापक व्याख्या देते. म्हणून M1 ला आपण म्हणतो संकुचित पैसा किंवा नॅरो मनी आणि M3 ला आपण म्हणतो व्यापक किंवा विस्तृत पैसा किंवा ब्रॉड मनी असं त्याला म्हणतो. ओके, पण याच्यामध्ये डॉक्टर YV Reddy, ठीक आहे, YV Reddy यांच्या कार्यगटानं एक अहवाल सादर केला जून 1998 मध्ये. जून 1998 मध्ये एक अहवाल सादर केला आणि काही त्यांनी बदल सुचवलेले आहेत. तर त्यानुसार जुन्या मापन पद्धती कुठल्या आणि नवीन मापन पद्धती कुठल्या, तर ते आता आपण बघूया. तर जी जुनी मापन पद्धती होती, ठीक आहे, एकीकडे जुनी मापन पद्धती बघू. जुनी मापन पद्धती आता त्याच्यामधली M1 ची कन्सेप्ट बघूया, M1. Okay, तर M1 exactly काय सांगताय, जुन्या मापन पद्धतीमध्ये M1 मध्ये असं होतं, लोकांजवळील चलनी नोटा व नाणी, ओके, प्लस लोकांच्या बँकामधील मागणी ठेवी प्लस लोकांच्या बँका मागणी ठेवी प्लस RBI मधील इतर ठेवी, हे जुन्या मापन पद्धतीमध्ये होतं. ठीक आहे, आणि हेच आता नवीन मापन पद्धतीमध्ये काय, हे फक्त जुनी मापन पद्धती आपण बघूया M1च्या बाबतीत. ओके, नवीन मापन पद्धतीमध्ये काय होतं, तर संकल्पनेत कोणताही बदल करण्यात आला नाही. ठीक आहे, नवीन मापन पद्धतीमध्ये सुद्धा सेम ठेवण्यात आलं, संकल्पनेत बदल करण्यात आला नाही. ठीक आहे, म्हणजे M1 म्हणजे काय, लोकांजवळील चलनी नोटा व नाणी प्लस लोकांच्या बँकामधील मागणी ठेवी प्लस RBI मधील इतर ठेवी, म्हणजे M1. Doctor YV Reddy यांच्यानुसार याच्यावर ह्या संकल्पनेमध्ये त्यांनी काही बदल केलेला नाही, तो तसाच ठेवला त्यांनी. ठीक आहे, नंतर आता बघू M2. M2 मध्ये आता जुन्या पद्धतीमध्ये काय होतं, M1 plus, ठीक आहे, M1 plus post office बचत, पोस्ट ऑफिस बचत आणि प्लस बँकेतील बचत ठेवी, हे असं जुन्या पद्धतीमध्ये होतं. तर नवीन पद्धतीमध्ये त्यांनी काय ठेवलंय, M1 plus M1 plus बँकामधील बचत ठेवीपैकी मुदत ठेवी प्लस बँकांनी स्वीकारलेल्या बँकांनी विकलेल्या सीडीचे पैसे, बँकांनी विकलेल्या सीडीचे पैसे प्लस एक वर्षापर्यंतच्या मुदत ठेवी, प्लस एक वर्षापर्यंतच्या मुदत ठेवी. ओके, तर अशी ही नवीन कन्सेप्ट डॉक्टर YV Reddy यांनी सांगितली होती. जुन्यामध्ये होतं M1 plus post office बचतीची ठेवी आणि प्लस बँकेतील बचतीची ठेवी. आणि नवीनमध्ये सांगितलंय M1 plus बँकातील बचत ठेवीपैकी मुदत ठेवी फक्त आणि प्लस बँकांनी विकलेल्या सीडीज म्हणजे करंट डिपॉझिटचे पैसे प्लस एक वर्षापर्यंतच्या मुदत ठेवी. ओके, नंतर M3 मध्ये काय सांगितलं त्यांनी, M3 मध्ये सांगितलंय म्हणजे जुन्या पद्धतीमध्ये M1 plus बँकामधील मुदत ठेवी. ओके, आणि नवीन याच्यामध्ये सांगितलंय M3 मध्ये M2 plus एक वर्षापेक्षा जास्त काळाच्या मुदत ठेवी, एक वर्षापेक्षा जास्त काळाच्या मुदत ठेवी आणि प्लस बँकेच्या मागणी देय व मुदती कर्जे. हे असं नवीन याच्यामध्ये सांगितलेलं आहे. नंतर M4 मध्ये काय सांगितलंय जुन्या पद्धतीमध्ये M3 plus post ऑफिसमधील सर्व ठेवी, पोस्ट ऑफिसमधील सर्व ठेवी. ओके, आणि नवीन पद्धतीमध्ये M4 जे आहे ती संकल्पना रद्द करण्यात आलेली आहे. ओके, संकल्पना रद्द करण्यात आलेली आहे. ठीक आहे, संकल्पना रद्द करण्यात आलेली आहे. हे अशा पद्धतीनं हे चलन पुरवठ्याच्या एकूण पद्धती होत्या M1, M2, M3 आणि M4. Okay, M1 मध्ये काय जुन्या मापन पद्धती. जुनी मापन पद्धती कोणाच्या समिती शिफारशीनुसार होती? तर रॅडक्लिफ समितीच्या शिफारशीनुसार होती. तर याच्यामध्ये काय सांगितलंय, M1 म्हणजे काय, लोकांजवळील चलनी नोटा व नाणी प्लस लोकांच्या बँकामधील मागणी ठेवी आणि RBI मधील इतर ठेवी. तर YV रेड्डीने या संकल्पनेमध्ये बदल केला नाही. ठीक आहे. M2 मध्ये काय जुनी पद्धत अशी होती, M1 plus post office बचतीच्या ठेवी काय असतील आणि प्लस बँकेतील बचतीच्या ठेवी. तर नवीन पद्धतीनुसार M1 plus बँकेमधील बचत ठेवीपैकी मुदत ठेवी आणि प्लस बँकांनी विकलेल्या सीडीचे पैसे प्लस 1 वर्षापर्यंतच्या मुदत ठेवी. M3 मध्ये M1 plus बँकामधील मुदत ठेवी आणि जुन्या मापन पद्धतीमध्ये आणि नवीन मापन पद्धतीमध्ये M2 plus 1 वर्षापेक्षा जास्त काळाच्या मुदत ठेवी प्लस बँकेच्या मागणी देय व मुदती कर्जे. आणि M4 मध्ये जुनी संकल्पना अशी होती, M3 plus post office मधील सर्व ठेवी आणि M4 म्हणजे काय, ही जी संकल्पना आहे नवीन पद्धतीमध्ये ती रद्द करण्यात आलेली होती. ओके, तर अशा ह्या चलन पुरवठ्याच्या एकूण मापन पद्धती होत्या. आता याच्यामध्ये लिक्विडिटीचे आहेत, पण लिक्विडिटी मॅक्झिमम आपल्याला विचारत नाही एक्झाममध्ये. तर मॅक्झिमम ह्या M1, M2, M3 आणि M4च्या ज्या कन्सेप्ट आहेत फक्त त्याच आपल्याला मॅक्झिमम विचारतात एक्झाममध्ये. तर आता परत एक ह्याच्यामध्ये कन्सेप्ट आहे ते भारतीय रुपयाचे स्वतंत्र चिन्ह. भारतीय रुपयाचे स्वतंत्र चिन्ह. तर बघा, अमेरिकन डॉलर, ब्रिटिश पाऊंड, जपानी येन व युरोपियन संघाचे युरो या चार चलनानंतर भारताचा रुपया हे पाचवे असे चलन आहे ज्यात स्वतःचे स्वतंत्र चिन्ह किंवा सिम्बॉल आहे. म्हणजे डॉलर, पाऊंड, येन आणि युरो याच्यानंतर भारताचा रुपया असं पाचवं चलन आहे की ज्याला स्वतःचं असं स्वतंत्र चिन्ह आहे. ठीक आहे, याच्यानंतर आहे रुपया. नंतर बघा, चिन्हाच्या निवडीसाठी वित्त मंत्रालयानं एक राष्ट्रीय स्पर्धा आयोजित केली होती आणि आलेल्या सुमारे 3000 नमुन्यापैकी मुंबई IITचे पोस्ट ग्रॅज्युएट असलेल्या श्री डी उदयकुमार यांच्या चिन्हाची निवड रिझर्व्ह बँकेचे deputy governor Usha Thorat, okay, Usha Thorat यांच्या अध्यक्षतेखालील उच्च अधिकार समितीने केली, ज्यास केंद्रीय मंत्रिमंडळाच्या 15 जुलै 2010च्या बैठकीत मान्यता देण्यात आली. कधी मान्यता मिळाली? 15 जुलै 2010च्या बैठकीमध्ये मान्यता याला देण्यात आलेली आहे. ओके, म्हणजे भारताचा रुपया जे आहे ते पाचवाचं चिन्ह आहे डॉलर, पाऊंड, येन आणि युरो नंतर. ठीक आहे, ज्याला स्वतःचं असं चिन्ह आहे, स्वतंत्र चिन्ह आहे. श्री डी उदयकुमार यांनी हे चिन्ह सांगितलेलं होतं. उषा थोरात यांनी ज्या रिझर्व्ह बँकेच्या डेप्युटी गव्हर्नर होत्या त्यांनी या चिन्हाची निवड केली होती आणि 15 जुलै 2010 झालेल्या बैठकीमध्ये याला केंद्रीय मंत्रिमंडळाने मान्यता दिली होती. ठीक आहे, आता 10 रुपयांचं जे नाणं आहे, 10 रुपयांचे नाणे, तर रिझर्व्ह बँकेने हे अलीकडे प्रचलित केलं होतं आणि त्याची डिझाईन जी होती ती National Institute of Design Ahmedabad येथे तयार करण्यात आली होती. National Institute of Design Ahmedabad येथे याचं डिझाईन करण्यात आलं होतं. आणि ही कल्पना विविधतेत एकता अशी आहे. ओके, त्याची कल्पना जी होती ती विविधतेत एकता अशी होती. आणि हे नाणे जे आहे ते द्विधातिक म्हणजे बायमेटॅलिक असून बाहेरची जी कडा आहे ती निकेल आणि ब्रॉन्झ, निकेल आणि ब्रॉन्झची आहे बाहेरची जी कडा होती ती, आणि मधला जो भाग आहे तो फेरस स्टीलचा आहे, फेरस स्टीलचा आहे. ठीक आहे, हे एक ह्याच्यामध्ये अजून एक कन्सेप्ट होती कोळंबेंच्या पुस्तकामध्ये, 10 रुपयांचे नाणे. ओके, याचं डिझाईन जे झालं होतं ते National Institute of Design Ahmedabad येथे केलं. याची संकल्पना जी होती ती विविधतेत एकता या प्रकारची होती. याचा बाहेरचा जो भाग होता तो निकेल ब्रॉन्झचा बनलेला होता आणि मधला जो भाग आहे तो फेरस स्टीलचा बनलेला होता. ठीक आहे, तर अशा पद्धतीचं हे 10 रुपयांची नाण्याची कन्सेप्ट होती याच्यामध्ये. तर आता भारतातील छापखाने टांगसाळी कुठे कुठे आहेत ते बघा. भारतातील छापखाने व टांगसाळी. ओके, तर इंडियन देवास याची स्थापना कधी झाली? 1975ला स्थापना झालेली आहे. एकूण 2 कारखाने आहेत, एक म्हणजे 20, 50, 100 आणि 500च्या नोटा छापल्या जातात आणि शाईची फॅक्टरी, शाईची फॅक्टरी तिथं आहे. ओके, तर बघा म्हणजे शाईची आता ज्या नोटांसाठी शाई लागते ती कुठे छापली जाते, तर कुठं होते तयार ती, तर बँक नोट प्रेस म्हणजे देवास इथं तयार होते. हे इम्पॉर्टंट आहे, लक्षात ठेवा, देवासला तिथे शाईची नोट तयार होते. नंतर आहे security printing press, हैदराबाद. दक्षिणेच्या राज्याच्या पोस्टांची कागदपत्रांची गरज भागवण्यासाठी या छापखान्याची स्थापना 1982 मध्ये करण्यात आली होती. कधी करण्यात आली? 1982 मध्ये. 1982 मध्ये करण्यात आली स्थापना. ठीक आहे. नंतर security paper mill Hoshangabad, security paper mill Hoshangabad, Hoshangabad. नोटा आणि रोख्यांसाठी लागणाऱ्या कागदाचे उत्पादन इथे केले जातं. कागदाचे उत्पादन केलं जातं होशंगाबादला. कशासाठी? नोटा आणि रोख्यांसाठी लागणाऱ्या कागदांचे उत्पादन. नोटा व रोख्यांचे लागणाऱ्या कागदांसाठी उत्पादन केलं जातं होशंगाबादला. नंतर टांगसाळी बघितलं आपण मगाशी, एक आहे मुंबईला, एक आहे कोलकाताला, नंतरचे आहे हैदराबादला, नंतर आहे नोएडाला. या टांगसाळी आहेत. परत आधुनिक करन्सी प्रेस, आधुनिक करन्सी नोट्स प्रेस ह्या कुठे आहेत? म्हैसूर आणि सालबोनीला आहेत. म्हैसूर व सालबोनीला. ओके, सालबोनी कुठे आहे? पश्चिम बंगालमध्ये, पश्चिम बंगालमध्ये आहे. ठीक आहे. तर अशा पद्धतीनं हे कन्सेप्ट आहेत की कुठं कुठं काय काय छापलेलं जातं एक्झॅक्टली भारतातील छापखाने आणि टांगसाळीच्या. ओके, तर अशा पद्धतीनं हा चॅप्टर बघा, इथे आपला मॅक्झिमम ह्या कोळंबीमधला चॅप्टर आहे, तर इथे बऱ्यापैकी हा चॅप्टर आपला कव्हर होतोय. तर परत एकदा आपण याची रिपीट रिव्हिजन सांगतो तुम्हाला की 1955 मध्ये नाणे दुरुस्ती कायदा जो आहे तो संमत करण्यात आला 1955ला. 1 एप्रिल 1957 रोजी दशमान पद्धती अस्तित्वात आली. मार्च 1962 मध्ये पहिला नवा पैसा अस्तित्वात आला आणि जुलै 1962 मध्ये पहिला नवा रुपया अस्तित्वात आला. नंतर RBI तर्फे चलन पद्धतीचं व्यवस्थापन केलं जातं. याच्यामध्ये कन्सेप्ट आहेत दोन. एक पहिला नाणी, निकेल आणि त्याच्या संयोगापासून नाणी बनवले जातात. 30 जून 2011 पासून RBIने 50 पैशापेक्षा कमी मूल्याची नाणी हटवली मार्केटमधून आणि भारत सरकारमार्फत नाणे कायदा 1906 अंतर्गत तयार केली जातात नाणी आणि RBI मार्फत ती चलनात आणली जातात. 1906च्या ऐवजी नाणे कायदा 2009 लागू करण्यात आला. 1000 रुपयांची निर्धारित नाण्याच्या सहाय्याने आपण व्यवहार करू शकतो. मुंबई, अलीपूर, अलीपूर म्हणजे कोलकाता, सैफाबाद म्हणजे हैदराबाद, चेरलापल्ली हैदराबाद आणि नोएडा इथं नाणीचे टांगसाळे आहेत. 1906च्या कायद्याअंतर्गत भारत सरकार 1000 रुपयापर्यंतचे नाणे तयार करू शकते. चलनी नोटा, 1 रुपयाची नोट भारत सरकारच्या अर्थ मंत्रालयाकडून छापली जाते आणि RBI चलनात आणली आणि RBI मार्फत चलनात आणली जाते. त्याच्यावर सही अर्थ मंत्रालयाच्या अर्थ किंवा वित्त सचिवाची असते. 1000 रुपयाची नोट 1978 मध्ये काढून घेण्यात आली होती आणि परत 9 ऑक्टोबर 2000 रोजी चलनात आणली. 10,000 रुपयापर्यंतच्या किमतीची नोट RBI ही जी असेल ती छापू शकते.
चलनाला पुढील प्रकार संबोधलं जातं. एक आहे प्रतीक आणि सांकेतिक चलन. प्रतीक चलन म्हणजे काय किंवा सांकेतिक चलन म्हणजे काय? चलनाची दर्शनी किंमत त्यातील समाविष्ट धातूच्या अंतर्भूत किमतीपेक्षा खूप अधिक असते, त्याला प्रतीक चलन किंवा सांकेतिक चलन असं म्हणतो. आणि चलनाची दर्शनी किंमत आणि त्यातील धातूची अंतर्भूत किंमत ज्यावेळी समान असते त्यावेळी त्याला प्रमाणिक चलन असे म्हणतात. 1893 पर्यंत भारतात प्रचलित असलेला चांदीचा रुपया हे प्रमाणिक चलन होतं. चलनी नोटांना जवळपास अंतर्भूत किंमत जी असते ती नसते. ओके, अंतर्भूत किंमत नसते चलनी नोटांना. हे दुसरा आहे कायदेशीर चलन. याचे दोन प्रकार आहेत, एक आहे मर्यादित कायदेशीर चलन आणि दुसरा आहे अमर्यादित कायदेशीर चलन. मर्यादित कायदेशीर चलन म्हणजे एका कमाल रकमेपर्यंत तुम्ही पेमेंट याद्वारे करू शकता. अमर्यादित म्हणजे बँकेच्या मागणी ठेवी ह्या ज्या आहेत ते कायदेशीर चलन नसतात. ठीक आहे. चलनांचे काही विशेष रूप आहेत. सुलभ चलन म्हणजे काय, जिथं मागणी कमी आणि पुरवठा अधिक त्याला सुलभ चलन म्हणतात. आणि दुर्लभ चलन म्हणजे मागणी अधिक, म्हणजे ज्या चलनाची मागणी अधिक आणि पुरवठा कमी होतो त्याला दुर्लभ चलन असं म्हणतात. चलन पुरवठा आणि पैशांची संख्या बघा. ओके, पैशांची संख्या म्हणजे एक्झॅक्टली काय ते तुम्हाला मी मगाशी सांगितलेलं होतं की चलन पुरवठा किंवा पैशाचा पुरवठा म्हणजे कोणत्याही विशिष्ट वेळी अर्थव्यवस्थेत चलनात असलेली पैशांची संख्या म्हणजेच चलन पुरवठा होय. ठीक आहे. नंतर चलन पुरवठ्यात पुढील पैशाचा समावेश केला जातो. एक आहे लोकांच्या हातातील पैसा, लोकांच्या बँकामधील ठेवी, स्थानिक सरकारी बँकेतर वित्तीय संस्था, सार्वजनिक प्रमंडळे यांच्याजवळील पैसा, परकीय मध्यवर्ती बँका, आंतरराष्ट्रीय नाणेनिधी, इतर देशातील सरकारे व संस्था इत्यादींनी भारतीय चलनाच्या स्वरूपात RBI मध्ये ठेवलेली ठेवी. चलन पुरवठ्यामध्ये पुढील पैशाचा समावेश केला जात नाही. सरकार व व्यापारी बँका जवळील पैशाचा समावेश याच्यामध्ये केलेला जात नाही, कारण ते स्वतः पैशाचे उत्पादक असतात. RBI मधील चलन पुरवठ्याच्या पद्धती बघा. 1977 पूर्वी RBI फक्त M1 या पद्धतीचा वापर करत होती आणि जानेवारी 1977 पासून RBI ने रॅडक्लिफ समितीच्या शिफारशीनुसार चलन पुरवठ्याच्या चार मापन पद्धतीचा वापर सुरू केला. याच्यामध्ये M1, M2, M3 आणि M4. M1 म्हणजे काय? पैशाचा पुरवठा. M3 म्हणजे पैसा रूप साधन संपत्ती. M1 म्हणजे संकुचित पैसा किंवा नॅरो मनी त्याला म्हणतो. M3 म्हणजे व्यापक किंवा विस्तृत पैसा किंवा ब्रॉड मनी त्याला म्हणतो. त्यानंतर याच्यामध्ये YV Reddy यांनी जी समिती नेमली होती तर याच्यामध्ये त्यांनी काही बदल सुचवले. ओके, 1997 ला ही समिती नेमली होती YV Reddy 1977 मध्ये, सॉरी 1997 मध्ये. आणि 1998 ला त्यांनी आपला अहवाल सादर केला होता. तर त्यांच्यानुसार आता काय काय बदल करण्यात आले ते बघा. जुनी मापन पद्धती पहिले M1 बद्दल बघा. ओके, M1 म्हणजे काय? लोकांजवळ चलनी नोटा व नाणी आणि प्लस लोकांच्या बँकामधील मागणी ठेवी आणि RBI मधील इतर ठेवी, असं जुन्या मापन पद्धतीमध्ये होतं. नवीन मापन पद्धतीमध्ये सुद्धा ह्याच्यामध्ये काही बदल करण्यात आलेले नाही. नंतर M2 मध्ये M1 plus post office बचतीची ठेवी प्लस बँकेतील बचतीची ठेवी हे जुन्यामध्ये होतं. नवीनमध्ये काय केलं? M1 plus बँकामधील बचत ठेवीपैकी मुदत ठेवी आणि प्लस बँकांनी विकलेल्या सीडीचे पैसे प्लस एक वर्षापर्यंतच्या मुदत ठेवी. M3 मध्ये M1 plus बँकामधील मुदत ठेवी असं जुन्यामध्ये होतं आणि नवीनमध्ये M3 is equal to काय? M2 plus एक वर्षापेक्षा फक्त याच्यामध्ये वाढवले त्यांनी, एक वर्षापेक्षा जास्त काळाच्या मुदत ठेवी प्लस बँकेच्या मागणी देय व मुदती कर्जे. M4 मध्ये जुन्यामध्ये असं होतं M3 plus post office मधील सर्व ठेवी आणि M4 ची ही जी संकल्पना होती ती रद्द करण्यात आलेली आहे. ठीक आहे, म्हणजे M1 मध्ये त्यांनी काही बदल केला नाही, पण M4 ची संकल्पना जी होती ती रद्द करण्यात आलेली आहे. भारतीय रुपयाचे स्वतंत्र चिन्ह.
ओके, याच्यामध्ये काय सांगितलं की डॉलर, पाऊंड, येन आणि युरो नंतर रुपया असं असं आहे की त्याला स्वतःचं असं स्वतंत्र चिन्ह आहे. ओके, म्हणजे पाचवं. नंतर श्री डी उदय कुमार यांनी हे चिन्ह दिले. उषा थोरात यांनी त्यांचे सिलेक्ट केले होतं चिन्ह आणि 15 जुलै 2010 साली झालेले केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये ते निवडण्यात आलं. 10 रुपयांचं नाणं National Institute of Design Ahmedabad येथे तयार केलं होतं. त्याची थीम होती विविधतेत एकता. बाहेरची जी कडा होती ती निकेल आणि ब्रॉन्झची बनली होती आणि मधला जो होता तो फेरस स्टीलचा होता. भारतातील छापखाना टँकसाळे कुठे आहेत बघा, इंडियन सिक्युरिटी प्रेस नाशिक रोडला 1958 याची स्थापना झाली. Currency note press Nashik road. Okay, bank note press Dewas इथं शाईची फॅक्टरी आहे. सिक्युरिटी प्रिंटिंग प्रेस हैदराबाद येथं 1982 मध्ये स्थापना करण्यात आली. पुन्हा सिक्युरिटी पेपर मिल होशंगाबाद इथं कागदाचं उत्पादन केलं जातं, जे नोटांनी रोखांना लागतात ते. टांगसाळी कुठे आहेत? मुंबई, कोलकाता, हैदराबाद आणि नोएडा. आधुनिक करन्सी नोट्स प्रेस कुठे आहे? म्हैसूर आणि सालबोनीला आहे, पश्चिम बंगालमध्ये. ओके, तर अशा पद्धतीचा हा जो चॅप्टर आहे तो आपला चॅप्टर इथं कोळंबीमधला तर चॅप्टर आपण कव्हर केलेला आहे. तर याच्यामध्ये अजून काही काही कन्सेप्ट आहेत जे आपल्याला किरण देसलेंच्या पुस्तकामध्ये सापडतील. तर ते आता कन्सेप्ट आपण लवकरच नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण ते कव्हर करूयात. ओके, म्हणजे आता तरी इतकं तरी तुम्हाला कव्हर झालेलं असेल की ह्याच्यामध्ये काय इम्पॉर्टंट आहे. ओके, सो ज्यांनी चॅनल सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी नक्की चॅनल सबस्क्राईब करा आणि thanks for the watching guys and all the best.